6 डिसेंबर, बोधिसत्व, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 59वा महापरिनिर्वाण दिन. या महामानवाला शोषित पीडित सर्वसामान्यांना न्याय हक्क मिळवून देणारा, सर्वसामान्य माणसाचा उद्धारकर्ता, या आपल्या उद्धारकर्त्याला आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याकरता आलेला हा हजारो अनुयायांचा हा जनसागर आजच्या ह्या शिवाजी पार्कवर उसळलेला आपल्याला दिसून येतो आहे. राज्यातून नव्हे तर संपूर्ण देशातूनच या महामानवाला आदरांजली वाहण्याकरता खेडोपाड्यातून, देशाच्या विविध राज्यातून आपल्या कच्च्या बच्चा लहान मुलांसह, कुटुंब कबिल्यासह ही मंडळी या शिवाजी पार्कवर अर्थात शिवतीर्थावर विसावलेली आपल्याला दिसत आहेत.
महामानवाच्या दर्शनानंतर आपल्या घराकडे, आपल्या गावाकडे चाललेली ही मंडळी. मावशी, ए कुठून आलात? कर्नाटका. कर्नाटकवरून आलेली ही मंडळी. हा उत्सव नसून, जत्रा नसून महामानवाला आदरांजली वाहण्याकरता आलेला त्यांच्या अनुयायांचे पुस्तक स्टॉलवर असलेली ही गर्दी. एक एक पुस्तक कौतुकाने पाहत असताना आपल्या घरी पुस्तकरूपी प्रसाद घेऊन जात आहेत.
एवढं समज एवढं ते लिहिलं हे वाचायला चांगलं जसं मला.
कार्तिकी वानखेडे.
चला चला.
हे सगळे सुल्लीचे
त्यांच्या बाकी आहे.
पॅन्डॉल महापालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेले आहे. आपण पाहत आहात की माणसांच्या जथेच्या जथे शिवतीर्थावरती प्रवेश करत आहेत. पालिकेचे कर्मचारी परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत.